दोन हजार दोन साली माझं लग्न झालं आणि दोन हजार तीन साली आम्ही मेडिकल चालू केलं.
हं. बरं. हां.
जे मेडिकल माझ्या गावातल्या, इव्हन माझ्या पंचक्रोशीमधली पहिली महिला फार्मासिस्ट आहे मी, जे मी मेडिकल चालू केलं होतं.
हां. वॉव! हां. <unintelligible>
अबोव नाईंटी पर्सेंट आजार जे आहेत ना ते मनातूनच होतात.
हं, हं.
तर मग आम्ही समुपदेशक काय करतो, मी करताना काय करते पर्सनली, की कशासाठी हा माणूस त्याच्याकडे वळलाय, म्हणजे त्याला किक, हा किक कशामुळे बसायला पाहिजे, तंबाखू का ठेवावा असा वाटतो, तिथं कारण ते ठेचायचं, कमी करायचं आणि त्याला उपाय द्यायचे.
मूळ शोधून काढायचा तो. हं, हं. हं, हं. हां, बरोबर.
ह्याच्यामध्ये आता कसं होतंय सर, पैसा की पैसा म्हणून तुम्ही बसलात तर ते म्हणजे यंत्रवत काम होतंय आणि ते काय आपल्याला करायचं नाही.
हं. यंत्रवत काम होते. बरोबर.
कदाचित तो आमचा दोघांचाही स्वभाव नसावा म्हणून आम्ही असं काही करत नाही.
बरोबर. हां, हां.
पैसाही कमवतो नाही असं नाही, पण माणसं जास्त कमवतो.
ज्याला थोडाफार अभिनय येतो किंवा ह्या सगळ्या गोष्टी येतात, त्याला एखादी गोष्ट एखाद्याला पटवून द्यायची असेल, तर तो योग्य शब्दांचा आधार घेऊन आणि त्याच्यावर योग्य ठिकाणी जोर देऊन किंवा हलके अ, पणा करून तो पोहोचवू शकतो.
हम्म. अगदी जोर, खरंय. हो हो हो.
हे ह्याचे साइड इफेक्ट आहेत चांगले.